कधी मासे खाताना काटा घशात अडकलाय का? तो त्रास, गिळता येत नाही, बोलता येत नाही आणि भीती वाटते. आज मी तुम्हाला सांगणार आहे काय करायचं आणि काय करायचं नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं आणि तुमचं कुटुंबियांचं एमर्जन्सी नॉलेज किट तयार होईल. चला सुरुवात करूया. कल्पना करा, एक गृहस्थ संध्याकाळी मासे खाताना अचानक काटा घशात अडकतो. पाणी प्यायले, भात गिळला तरी अडकलेलाच. घसा खरखरतोय, श्वास घेणं कठीण होतंय. घाबरण्यापेक्षा योग्य पाऊल उचलले तर जीव वाचू शकतो. तर पहिलं पाऊल काय? सर्वात आधी लक्षात ठेवा, मोठमोठे भाताचे किंवा पोळीचे घास गिळू नका. यामुळे काटा आणखी खोल जातो. बोट घशात घालून काढण्याचा प्रयत्न करू नका. काटा चुकीच्या ठिकाणी अडकू शकतो आणि जखम होऊ शकते. मग करायचं तरी काय? पहिलं, कोमट पाणी किंवा खारा पाण्याचे गुळण्या करा. दुसरं, मऊ केळीचे किंवा ब्रेडचे छोटा घास हळूहळू गिळा. कधी कधी काटा खाली जातो. तिसरं, जर काटा छोटा असेल तर थंड पाणी हळूहळू प्या. यामुळे थोडा आराम मिळतो. पण काटा अजूनही अडकलेला असेल तर करायचं काय? जर काटा हलत नसेल, सतत दुखत असेल, गिळताना रक्त दिसत असेल किंवा श्वास घ्यायला त्रास होत असेल तर लगेच ENT तज्ज्ञाकडे जा. डॉक्टर एंडोस्कोपी करून काटा सुरक्षितपणे काढतात. वेळ वाया घालवलं तर जखम, सूज, इन्फेक्शन होऊ शकतं. जर श्वास घ्यायला जमत नसेल तर? अशी वेळ आली तर ही एमर्जन्सी सिच्युएशन आहे. तर अशा वेळेस जवळच्या एमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये धाव घ्या. घरी काहीही प्रयोग करण्याचा वेळ नसतो.